तर नमस्कार लातूरकर, मी Ashu Lamjankar आणि आम्ही तर खतरनाक प्रश्न घेऊन आला, ती पण कुठं?
बिल्याट लातूरकर. नाना नानी पार्क मध्ये,
लातूरच्या नाना नानी पार्क मध्ये. खतरनाक प्रश्नाचे लातूरकर बिल्याट आहेत. खतरनाक उत्तर कसे भेटतील? खतरनाक मध्ये चला मग प्रश्न विचारू.
खतरनाक खतरनाक.
या, नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. मला सांगा, अं, तुम्हाला सगळ्यात जास्त विश्वास कोणावर आहे? तुम्हाला सर्वात जास्त विश्वास कुणावर आहे? तुमच्या सगळ्यात जास्त विश्वास कुणावर आहे? सगळ्यात जास्त विश्वास कुणावर आहे? मला सांग, तुला सगळ्यात जास्त विश्वास कुणावर आहे? मित्रावर.
मित्र.
मित्र आहे का भाऊ आहे?
मित्र आणि भाऊ दोन्ही पण.
ए हे खतरनाक.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
विश्वास बघा समजा जास्त तर माझ्या बापावर आहे मला.
चल बस, रुलाएगा क्या?
कुणावर विश्वास नाही? मित्रावर?
मित्रावर पण नाही.
मित्रावर पण नाही. मम्मीवर विश्वास आहे.
बाप का, दादा का, भाई का, सबका बदला लेकर तेरा फैजल.
बाप आहे तर सगळं आहे.
बाप आहे तर सगळा जीवन आहे.
बरोबर. भैयाजी, तुम्हाला कुणावर विश्वास आहे? गर्लफ्रेंड नाही का?
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
तर भैया, तुम्हाला तुमच्या लाईफ मध्ये सगळ्यात जास्त विश्वास कुणावर आहे?
विश्वास जे आहे का ते माझ्या स्वतःवर आहे, कारण की मी जे करतो का ते माझ्या स्वतःच्या जीवावर करतो.
गर्लफ्रेंड आहे का तुम्हाला? गर्लफ्रेंड बी नाही. विश्वासच नाही. स्वतःवर तर विश्वास आहे का?
स्वतःवर पण नाही.
मम्मीने मला शिकायला टाकलेले.
शिकायला टाकले. काय शिकतोस?
पहिलवान.
पैलवान की. और
आई बापा.
आई पप्पावर. कुणावरच विश्वास नाही? मित्रावर, गर्लफ्रेंडवर, कुणावरच नाही. भैया, तुम्ही सिंगल आहो का? ह्यांनी ती नंबर वन बिझनेसमॅन आहे का? त्याच्यातले हिरो बनणार आहे त्यांनी.
प्लीज, ये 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 अच्छा, ये अच्छा.
म्हणजे आणि असं मित्रावर, गर्लफ्रेंडवर, गर्लफ्रेंड आहे का तुम्हाला?
गर्लफ्रेंड नाही बघा.
नाही का?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे?
खतरनाक. म्हणजे पुरीचा नाद नाही, दोस्ताना बी करत ना, मग विश्वास नाही का यांच्यावर?
विश्वास आहे.
तेवढा नाही का?
आई.
आईवर विश्वास आहे. खतरनाक. मम्मी पप्पावर विश्वास आहे तुम्हाला. तर मला एकच सांगा, आईसाठी काय करणार तुम्ही तुमच्या लाईफ मध्ये?
आईला काही त्रास होणार नाही याची काळजी घेणार आणि आईला भविष्यामध्ये का जे लागेल ते करण्याची मी हिंमत ठेवतो.
हम्म. अशी पाहिजे भावी पिढी बरं. खतरनाक. विश्वास नाही मला बी कुणावर विश्वास नाही. मग काय करू माहिती आहे का? तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. चालतंय की?
चालतंय. पण ते नाही, घरचे बघले तर लय मारतात.
अरे बापा, मारतात का?
मित्रावर.
मित्रावर आहे. हे तुमचा मित्र आहे का? गर्लफ्रेंड नाही का तुम्हाला? म्हणून तर मित्रावर विश्वास आहे तुम्हाला. हा. तर मग पप्पासाठी काय करणार आहात लाईफ मध्ये?
पप्पासाठी सर्व काही करू शकतो.
सर्व काही. आता सध्या शिक्षण वगैरे चालू आहे?
हा, चालू आहे, I T I चालू आहे.
मग पप्पाच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं तुम्ही खतरनाक मोठे माणूस बनणार.
सगळ्यांच्या- खतरनाक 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 होईल होईल. फक्त पप्पा.
होईल, होते. बाप- अरे बापरे, खतरनाक. असं मित्र, मैत्रीण, गर्लफ्रेंड यांच्यावर विश्वास नाही का?
मला मित्रावर मित्रावर विश्वास आहे मला फक्त, कारण की संकटकाळी मित्र माझ्या सोबतीला येते.
हा, मित्रावर. मग आता मला सांगा, त्यांच्यावर विश्वास आहे का स्वतःवर जास्त विश्वास आहे?
स्वतःवर येतात.
स्वतःवर विश्वास.
मग आई पप्पासाठी काय करणार तुम्ही लाईफ मध्ये तुमच्या?
काय पण जो म्हणले तिथे शंभर टक्के करायचं.
शंभर टक्के करायचं. शिक्षण वगैरे चालू आहे तुमचं? काय बनायचं तुम्हाला लाईफ मध्ये? काय बनणार?
लाईफमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर.
ते मम्मी पप्पासाठी फक्त, फक्त आपल्या माय बापासाठी. बापरे, कुठे शिकतोस पहिलं आणखी?
इथे बस्टर कॉलेज.
बश्वर कॉलेजमध्ये, ते मागल्या साईडला.
हा.
काय काय शिकलायस आजपर्यंत?
आज सगळं शिकला होतं
म्हणजे पैलवान बनायचे तुला?
हां.
तर तुझ्या मम्मी पप्पाच्या आशीर्वादाने नक्कीच तू एकदा पैलवान बनशील.
हो.
धन्यवाद.